मित्रांनो नमस्कार. राधाई गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल 4 बोकड 5 पाटी आणि 2 शेळ्या आहेत. हे पहा, सुरुवातीला या 2 शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूयात. यातल्या डावीकडच्या शेळीसोबत पिल्लो आहे, ते 8 दिवसाचं बोकड आहे मित्रांनो. शेळ्यांची क्वालिटी पहा, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पण स्पेस सर्व काही आपल्या समोर. या दोन्ही शेळ्यांनी 4-4 दात लावलेले आहेत मित्रांनो, 4-4 दात या दोन शेळ्या. आणि यानंतर हे पहा, 5 मधल्या या 3 पाटी पहा, क्वालिटी पहा मित्रांनो पाटींची पण प्युअर बीटल. 5 मधल्या 2 पाटी आदंत आहेत आणि 3 पाटीने 2-2 दात लावलेले आहेत. अशा 5 पाटी आहेत, 5 मधले या 3 आणि यानंतर हे पहा समोरच्या या अजून 2 पाटी, अशा या 5 पाटी आहेत. 2 पाटी आदंत, 3 पाटीने 2-2 दात लावलेले आहेत. प्युअर बीटल 5 पाटी, सुरुवातीच्या 2 शेळ्या आणि 4 बोकड आहेत मित्रांनो. 4 मधले हे 2 बोकड पहा, बोकडांची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. प्युअर बीटल 4 मधले हे 2 बोकड, एक बोकड 5 महिन्याचा आहे आणि 3 बोकड 12 महिन्याच्या आसपासचे आहेत मित्रांनो. 4 मधले हे 2, यानंतर हे पहा हे समोरचे दुसरे हे 2 बोकड प्युअर बीटल. असे हे 4 बोकड, 5 पाटी आणि सुरुवातीच्या 2 शेळ्या, एकूण 11 नग आहेत विक्रीसाठी राधाई गोट फार्ममध्ये. गाव गांधेली, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे 9404192501. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. प्युअर बीटल. धन्यवाद.